श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. हाय हाय हाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे ashwini somoshi या चॅनलमध्ये.
श्री स्वामी समर्थ. झाले का दुपारचे जेवण? दुपारचे जेवण झाले का सर्वांचे? श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. प्रवीण भाऊ नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाले का सर्वांचे जेवण? प्रवीण भाऊ नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाले का सर्वांचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कशा वाटते सांगा. रामकृष्ण चे जीवनाच्या वाटेवर रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
काय काय करता आणि कोणासाठी करता? दोन मुले आहे मला. जीवनाच्या वाटेवर दादा, मला दोन मुले आहे आणि कोणासाठी करायचं तर त्यांच्यासाठी करायचं. आणि आजकालच्या जमान्यात तरी कितीही केलं तरी पुरतच नाही असं होतं. महागाई खूप वाढलेली आहे. महागाईच्या हिशोबाने काहीच नाही. महागाईचे महागाई भरपूर वाढलेली आहे. मी कालच्या याच्यामध्ये, मी सध्या कर्नाटकमध्ये राहते आणि मी कालच्या लाईव्हवर मध्ये दाखवलं होतं इकडं भाज्या कोणत्या प्रमा कशा पद्धतीने भेटते. एवढीशी जुडी भेटते आम्हाला दहा रुपयाला. जेव्हा पन्नास रुपयाची किंवा सत्तर रुपयाची जेव्हा एक जुडी आणली तर ती भाजी होते. म्हणजे पन्नास रुपयाची भाजी एकाच माणसाला झाली आज. तर मग करावं लागतं संसारासाठी, किती केलं तरी कमीच असतं. राजूभाऊ नमस्कार. राजूभाऊ नमस्कार. गाववाले नमस्कार. ताई नमस्कार. राजश्री ताई, श्री स्वामी समर्थ. आणि वाटेवर काय फाय सिक्स एट काय पाठव काय कळत नाही. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तिथं आहे ना. नाही. हा. आणि अंकल
अंकल काय म्हटले? अंकल काय म्हटले? आवाज नको करू.
मला सांगतो.
अंकल काय म्हटले मला सांग की.
तू सांग त्याला.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सांग त्याला.
तर तिने घेतलं जा तिकडे जाऊन बसा.
तो नको मला त्याच्यात युट्यूब नाही आहे.
नंतर सांगते जा.
माझं अंकल आले सांग.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लागलं का? लागलं ना?
युट्यूब नाही येत.
नका येऊन दे.
ते का नाही.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. अश्विनी सोमोशी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. असंच सपोर्ट करत राहा. झालं का सर्वांचे जेवण? कसं लावलं तुम्ही? जेवण झालं का सर्वांचं? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा, कसे वाटतात तेही सांगा. झाले का सर्वांचे जेवण? जेवणाचा टाइम झालेला आहे. नमस्कार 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 ताई, नमस्कार ताईच येणार वाटतं. ब्लाऊज कटिंग करते ताई. ताई जेवण झालं का तुमचं?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. लाईक लाईक केलं बद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचं?
नमस्कार राजूभाऊ, हाय. नमस्कार सर्वांना, नमस्कार करताय सर्वांना. काळजी घ्या. हो हो राजूभाऊ, बाय बाय राजूभाऊ. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा ashwini somoshi या चॅनलला. राजूभाऊ, जेवण झालं का? राजूभाऊ, मी तुमची बघितलीच नव्हती वरती कमेंट्स. राजूभाऊ, जेवण झालं का? चला तर मग बाय बाय राजूभाऊ, सर्वांना बाय बाय.